दोन भावी आमदार इथं सोबत आहेत, नक्की कुणाचा कुणाला पाठिंबा? बोला.
इथं कोणाचा कोणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही बसलेलो नाहीये. खरं तर आज अभिमानाची बात आहे का जुन्नरच्या आपल्या शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये शिवजन्मभूमीच्या सेल्फी पॉईंटच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही उपस्थित होतो आणि देवराम शेठ लांडे असतील किंवा देवराम शेठ मुंडे असतील, ही सगळी जुनी काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहे. पहिल्यापासून सातत्याने यांनी काँग्रेस पक्षाबरोबर त्या ठिकाणी काम केलंय आणि काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा समविचाराचा असलेला हा पक्षाची विचारधारा घेऊन चालणारे आम्ही मंडळी आहोत. म्हणून समविचाराची मंडळी आम्ही चहा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. ना कोणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो ना का आम्ही राजकीय कुठल्या चर्चेचा विषय घेऊन आलेलो आहोत. आम्ही फक्त चर्चा करण्यासाठी समविचाराचे आणि जुने कौटुंबिक यांचे आमचे खरं तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असलेले संबंध.
या निमित्तानं कुठेतरी जुन्या सहकाऱ्यांची जुळवाजुळव चालू आहे का?
हे बघा, जुळवाजुळव करायची आवश्यकता नाही, कारण विचारधारा ही आमची एक आहे. ज्या वेळेला विचारधारेचा विषय येतो त्यावेळेला सगळ्यांची जुळवाजुळव त्या ठिकाणी होत असते.